नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि तेही खात्रीशीर. मित्रांनो, आज अशा प्रकारचा एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा 2025 मध्ये ज्या होऊ घातलेल्या आहेत त्यांच्या लेखी परीक्षा आणि तोंडी परीक्षा यांचं वेळापत्रक जे आहे ते तब्बल 8 ते 10 दिवस अगोदर झालेलं आहे. तर नेमक्या 2025 मध्ये बोर्डच्या परीक्षा कधी सुरू होणार, ओरल परीक्षा कधी सुरू होणार आणि थेरी परीक्षा कधी सुरू होणार, त्या बाबतीतलं बोर्डाचं काय म्हणणं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. तर मित्रांनो, बघूया नेमकं महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि शिक्षण माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ काय म्हणतं आहे ते. तर आजच महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी एक प्रकटन जारी केलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने जे काही 9 मंडळामार्फत जी 10वी आणि 12वीची परीक्षा घेतली जाते त्या परीक्षांमध्ये साधारणतः जर आपण पाहिलं तर फेब्रुवारी 21 पासनं 12वीच्या परीक्षा सुरू होतात थेरी पेपर आणि 1 मार्च पासून आतापर्यंत दरवर्षी 10वीच्या परीक्षा सुरू होत होत्या. परंतु ह्या गोष्टींचा म्हणजे या परीक्षांचा जो काही निकाल आहे, 12वीचा निकाल जर पाहिला तर मेच्या अखेरीस आणि 10वीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात लागतो आणि त्याच्यानंतर जे अनुत्तीर्ण विद्यार्थी होत असतात त्यांना पुन्हा पुरवणी परीक्षेला प्रविष्ट व्हायचं असतं आणि ती पुरवणी परीक्षा जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये होत असते. पुन्हा त्याचा निकाल हा ऑगस्टमध्ये लागतो आणि मग हे पास झालेल्या विद्यार्थ्यांचं संपूर्ण वर्ष वाया जातं. तर हा जो काही ताळमेळ आहे, या सगळ्या बाबींचा जो काही विचार आहे करता तो 2025 मध्ये जी होणारी 10वी आणि 12वीची परीक्षा आहे ती नेहमीपेक्षा 8 ते 10 दिवस आधी घेण्याचा मंडळाचा एक मानस आहे आणि त्याच अनुषंगाने लेखी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षा यांचं वेळापत्रक जे आहे ते लवकरच मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध होणारच आहे. परंतु एक टेंटेटिव्ह तारखा इथं दिलेल्या आहेत. 12वीचे जे काही लेखी आणि तोंडी परीक्षेच्या तारखा दिलेल्या आहेत की अगोदर लेखी परीक्षा ही 11 फेब्रुवारी 2025 ते 18 मार्च 2025 या कालावधीमध्ये होणार आहे आणि प्रात्यक्षिक परीक्षा की जी साधारणतः सुरुवातीला म्हणजे याच्या अगोदर 2 ते 3 फेब्रुवारीपासून सुरू व्हायची, तर 20 फेब्रुवारीपर्यंत ती चालायची. परंतु आता प्रात्यक्षिक परीक्षा 24 जानेवारी 2025 ते 10 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये होणार आहेत. याच्याच अनुषंगाने दहावीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर दहावीच्या लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी 2025 पासून तर 17 मार्च 2025 पर्यंत होणार आहेत, की ज्या 1 मार्च पासून सुरू व्हायच्या त्याच्यापूर्वी. आणि दहावीच्या तोंडी परीक्षा प्रात्यक्षिक परीक्षा 3 फेब्रुवारी 2025 पासून तर 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत होणार आहेत. तर अशा पद्धतीचा हा बदल यावर्षी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी केलेला आहे. याचं वेळापत्रक जे आहे ते मंडळाच्या वेबसाईटवर लवकरच जाहीर होणार आहे. परंतु या वेळापत्रकाच्या बाबतीत आता जे काही तारखा दिलेल्या आहेत त्यांच्या बाबतीत जर समजा कुणाला काही सूचना हरकती घ्यावयाच्या असतील तर त्यांनी 23/8/2024 पर्यंत ईमेल ID दिलेला आहे, संकेतस्थळ या ठिकाणी दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे. याच्यावर आपला जे काही सूचना करायच्या असतील, हरकती नोंदवायच्या असतील त्या या वेबसाईटवर या ईमेलवर पाठवायच्या आहेत, असं त्या ठिकाणी मंडळाकडून जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. Thank you.